दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील महात्मा फुले विद्यालयात विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने एक विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले. या व्याख्यानात सायबर crime आणि वाहतूक नियमांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते होते दिंडोरी police स्टेशनचे police निरीक्षक रघुनाथ शेखर. शेखर यांनी विद्यार्थ्यांना सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी काय खबरदारी घ्यावी, सोशल मीडियाचा चुकीचा वापर कसा टाळावा याविषयी मार्गदर्शन केले. मोबाईलद्वारे गुन्हे कसे घडतात याची सविस्तर माहितीही दिली. तसेच विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन करून सायबर गुन्ह्यांपासून कसे सुरक्षित राहता येईल यावर त्यांनी भर दिला.
जसं आपण गुगलला सर्च केलं naukri.com, तर naukri.com सारख्या भरपूर वेबसाईट येतात. आपल्याला ॲक्युरेट कोणती आहे हे आपल्याला कळलं पाहिजे आणि त्याच्यात कोणती ॲक्सेसमध्ये आहे ते सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. मग त्याच्यावर जर गेलो आपण, जर चुकीच्या साईडवर गेलो तर आपण त्याच्यात मग ते आपलं आधार कार्ड टाकायला लावतात, मग आपलं बँक स्टेटमेंट काढायला लावतात किंवा बँकचा डिटेल्स टाकायला लावतात. एनिवे जे काय असेल ते, आणि त्याच्यातून ते तुमची माहिती मिळून घेतात आणि मग तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमधून काढून घेतात. किती सोपं आहे की नाही? आहे की नाही? <clears throat> मग आपण फसणार का? हा नाही ना? अरे फसू का आपण?
कार्यक्रमात विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक बापू दिवे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी police हवालदार भोये, विद्यार्थी, पालक आणि शाळेतील शिक्षकांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शांताराम खैरनार यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमृता धोंडगे यांनी केले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.